तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे मायणी येथे एक दुसरा एक बैल मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा घरचा साज चित्तर आणि चिक्या, शिरसवडीकरांची रायफल, सातारा एक्सप्रेस बलमा आणि छोटा बकासुर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा आणि पैलवान आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहे. शिरसवडीकरांची रायफल आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, छोटा बकासुर आणि चिक्या आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर आणि अजय शेटे यांचा घरचा साज चित्तर आणि चिक्या आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.